तुझं नाव?
सुमन.
वा, सुमन म्हणजे सरबत ना?
ते फुल.
नाही, मला फुलच लागतो, हाप नाही लागत.
有人。
मुलीला काही छंद
आहे ना, लावणीचा.
वा.
बैठकीची मस्त करते हा.
मग होऊ जाऊ दे एखादा.
अरे काय होऊन जाऊ दे, अरे मुलगी बघायला आलास ना?
मग बघू दे ना लावणी.
अरे मुलगी बघायला आलास का लावणी बघायला?
आ- ऐका, लावणी म्हणजे तिला नाचाची आवड आहे, नाचाची.
हा, असं असं अ- असू द्या, असू द्या, असू द्या. हे स्वयंपाकाचं काय?
प्रत्येक गोष्टी सुग्र नाही ही.
हो, पण प्रत्येक गोष्टीत खाईल कोणते?
काय?
केळ्याचं सुगरण काहीतरी दुसरं पण यायला पाहिजे ना, हा?
अहो तसं नाही हो, म्हणजे सगळं येतं तिला असं.
हो. <laughs> मग मला एक सांगा, असा कुठला पदार्थ आहे जो कितीही खाल्ला तरी पोट भरत नाही?
कुठला?
चिंगम. अहो किती बी खाल्ला तरी गिळताच येत नाही ना, <laughs> पोट कसं भरल मग? <laughs> अं, समजा भाजीत मीठ जास्त पडलं तर काय करायचं?
नवरा जेवायला बसलाय की नाही, त्याच्याकडे डोळे वटारून बघायचं आणि म्हणायचं, ओ कशी झाली आहे भाजी? मग तो म्हणतो चांगली झाली.
वा वा वा. मस्त मस्त. टीव्हीवरच तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं?
मला सासू सुनांच्या भांडणाच्या बातम्या बघायला लय आवडतात.